तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा नक्कीच पाहिली असेल, वाचली असेल, ऐक किंवा ऐकली असेल व तिला जाणून घ्यायचा प्रयत्न केला असेल. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये असे अनेक राजे झाले, असे अनेक महाराजे झाले ज्यांनी आपल्या राज्यासाठी स्वातंत्र्य राजमुद्रा काढल्या होत्या. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ह्या सर्व राजमुद्रांमध्ये एक विशिष्ट स्थान बाळगते व ह्या सर्व राजमुद्रेपैकी वेगळे आहे. त्याचं कारण काय, त्याचा इतिहास काय, ते सर्व जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अनुज कदम आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये किंवा आधी असे अनेक राजा महाराजे झाले, असे अनेक बादशाह झाले, त्यांनी आपल्या राज्यासाठी राजमुद्रा काढल्या. ह्या मुद्रेंना राजमुद्रा म्हटले जायचे कारण ते आपल्या राज्य प्रत्येक राज्यासाठी विशिष्ट होते व ते प्रत्येक राज्याची एक ओळख होते. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ह्या सर्व राजमुद्रांपैकी वेगळे आहे. त्याचं कारण म्हणजे त्यामधील एक वैशिष्ट्य, त्या मुद्रेमधील असलेले राष्ट्रप्रेम व लोककल्याणाचे बोधक तत्व हे बाकी इतर मुद्रांमध्ये क्वचितच दिसून येते. तर मित्रांनो, चला आता जाणून घेऊयात ह्या राजमुद्रेचा इतिहास. सोळाशे छत्तीस साली शिवराय हे शहाजीराजेंसोबत बंगळुरूमधील एक जहांगीर सांभाळत होते. त्यानंतर काही वर्षांनी म्हणजे सोळाशे बेचाळीस साली शहाजीराजेंनी शिवरायांना पुण्यामधील एक जहांगीर सांभाळण्याकरिता पाठवले व त्याचबरोबर शिवरायांना त्यांची स्वातंत्र्य राजमुद्रा, स्वातंत्र्य ध्वज, प्रधान व शिक्षक सुद्धा त्यांच्याबरोबर पाठवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरील आधारित संस्कृत ग्रंथ म्हणजे शिवभारत या ग्रंथामध्ये सुद्धा या घटनेचा उल्लेख दिसून येतो. शहाजीराजेंची व वीरमाता जिजाबाईंची सुद्धा आपली स्वातंत्र्य राजमुद्रा होती, परंतु ती फारसी ह्या भाषेत होती व त्या राजमुद्रेवरती यावनी ह्या भाषेचा प्रभाव होता. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली ही अशी स्वातंत्र्य राजमुद्रा होती जी की संस्कृत भाषेत होती. शहाजीराजेंचा ही राजमुद्रा संस्कृत भाषेत लिहिण्याचा उद्देश असा होता की आपली भाषा, आपली संस्कृती, आपला इतिहास टिकून राहावा. त्यानंतर सोळाशे सेहेचाळीस साली काय अनेक पत्र लिहिले गेले व त्या पत्रांमध्ये प्रथमच राजमुद्रा उम उमटवण्यात आली असं अनेक इतिहासकारांचं एकमत आहे. त्यानंतर सोळाशे सेहेचाळीस ते सोळाशे ऐंशीपर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखंड कालखंडामध्ये ही राजमुद्रा अशीच वापरली जात होती. ही राजमुद्रा दोनशे पन्नासहून अधिक पत्रांमध्ये दिसून येते. तर मित्रांनो, चला आता जाणून घेऊया त्या राजमुद्रेचा अर्थ.
प्रति पंचंद्रलेखे विर्जिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशशा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा जी की संस्कृतमध्ये आहे, त्याचा अर्थ मराठीमध्ये असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंग होणारे किंवा वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजीपुत्र शिवाजी यांची राजमुद्रा मांगल्यासाठी शोभत आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये या राजमुद्रेसोबतच अजून एक मुद्रा पत्रांवर उमटवली जायची, ती म्हणजे मर्यादा मुद्रा. राजमुद्रा ही पत्राच्या सुरुवातीला असायची व मर्यादा मुद्रा ही पत्राच्या शेवटी असायची. या मर्यादा मु-, मुद्रेवरती मर्यादा विराजते असा संस्कृत श्लोक लिहिला गेला होता. त्याचा अर्थ असा होतो की या पत्राच्या लेखकाची इथे मर्यादा आहे किंवा हा पत्र इथे समाप्त होत आहे. तर चला आपण जाणून घेऊया त्या राजमुद्रेचे काही वैशिष्ट्य. तर संस्कृत श्लोकबद्ध असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा अष्टकोनी आकारात होती. जर नीट नेमकी मोजमापणी करण्यात आली तर ही राजमुद्रा आठी बाजूंनी एक सेंटीमीटरच्या लांबीची आहे. त्याचबरोबर ही राजमुद्रा पत्रावर उमटवण्याचे सुद्धा काही नियम होते. त्यांपैकी एक नियम असा की, अ, कार्यालयीन असलेल्या पत्रांच्या मागे ही राजमुद्रा उमटवण्यात यायची. या नियमाचा पालन करणारे आपल्याला दोन पत्र इतिहासामध्ये दिसून येतात. पहिला पत्र म्हणजे की कोल्हापुरामधील घाटगे घराण्यात पाठविण्यात आलेला पत्र, त्याचबरोबर कान्होजी जेधे यांना शिवरायांनी लिहिलेला पत्र. ह्या पत्राच्या मागे राजमुद्रा उमटवण्यात आली होती. नियमाचे कारण असे की शिवरायांपेक्षा असलेल्या ज्येष्ठ व्यक्तीला पाठवलेले पत्र हे आदेश नसायचे व य-, त्या व्यक्तीबद्दल आदर व आपुलकी दाखवण्याच्या दृष्टीने ही शिवमुद्रा पत्राच्या मागे उमटवली जायची. तर इतिहासामध्ये असा सुद्धा एक उल्लेख येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेव मुद्रा काढली होती, परंतु इतिहासामध्ये ही मुद्रा कुठेही वापरली जाण्याचा उल्लेख येत नाही किंवा पुरेसा पुरावा मिळत नाही. तर मित्रांनो, ही होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेबद्दल माहिती, तिचा इतिहास व त्यामधील असलेले वैशिष्ट्य. तर जर मित्रांनो तुम्हाला ही आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. आपण भेटूयात पुन्हा एकदा अशाच कॉन्टेंटसोबत, अशाच माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.